मटन ताट कितीला दोनशे पन्नास रुपये आणि चिकन ताट ऐंशी रुपये नुसती रसान भाकरी मिळेल का मिळेल की कितीला सत्तर रुपयाला द्या मग हा बसा որը արծրին ਤੇ wärtta वावरत नाही डायरेक्ट इकडं आणली बघा विकास राव तुमचं बरोबर आहे पण पहिला माल शिलक आहे त्याचं काय करू अहो तुमच्याकडे लय आशी नाही आलेलो राहू आशा लय वाईट आणि शेतकऱ्याने तर आशा धरूच नाही अहो पण शेल का माल हे अहो राव परवा तीस रुपयाने विकली काल ईस नाही विकली आज दहाला कोणी शिराना अहो पोतं बरं भाजी आहे साहेब हा एवढं घ्या ठीक होता दिवाळीचा सा सण आलाय आता भाजीच्या पैशातून पोरांसाठी कपडे तरी घ्या अहो मटण ताट नको नुसती रस्तान बाकरीच द्या हवा असू द्या घ्या अवढे पैसे नाहीत हो माझ्याकडे आवाज असू दादा घ्या तू नाही नाही नको नको नुसते रस्तान बाकरीच द्या पीस कशाला अवरतलेच आहेत कुठलं होतं आणि इकडं कसं काय हा सर्जापूरच बस भाजी विकायला आलो होतो वाटलं होतं चांगला भाव मिळेल भाजीला आधीच पावसानं नुकसान झालं हो ना कशाच काय बाराशे रुपये मिळाले लई भूक लागली होती मागच्या दोन हटेला विचारलं शाकाहारी थाळी एकशे ऐंशी रुपये सांगितली हो का ब ते पनीर बिनीर आपल्याला काही जमत नाही <laughs> मी त्यांना वरण भात मागितलं तर ऐंशी रुपये म्हणालो तुम्ही सत्तर रुपये तो रस्सा भाकरी देतो बोलला <laughs> म्हणून बसलो जेवाय दोन तीनशे रुपये जेवाय घालवायला एवढं पैसे नाहीत व शेतकऱ्याकडे दिवाळी आली या पोरं बी मोठी व्हायला लागलेत ला अ पाच दहा हजार रुपये खर्च आहे या दोन वाचलेल्या दोन तीनशे रुपयात नाही तीन चार दिवसाचं पेट्रोल भागेल माझ्या गाडीचं अह बरोबर आहे तुमचं आम्हाला पण कळतंय की ठीके मग आला तर या इकडे मग हा कावा आता दोन चार महिन्यात ना आपली मटणाची गाठ पडायची <laughs> चला हो हो चला या ही घ्या हो हे कशाला अहो ह्याचे किती पैसे द्यायचे काय राव हो साहेब मी नको म्हटले तरी तुम्ही रश्यात मला मटण आणून घातलंच की जेवायला माहीत नाही मला शेतकरी आहे मी तसं नाही अहो नुसतं काम फुटले तर त्याला धान येईल का नाही ही वळखणारी माणसं पन... आम्ही पण तुम्ही माझ्या पोटात दोन घास घातली आम्ही तुमच्या पोटात चार घास घालूच की काय शेतकऱ्याला ह्या जगानं काय अजून वळखलं नाही